मुरबाड तालुक्यातील विद्यार्थ्यांनी सकारात्मक भावना व संपूर्ण आत्मविश्वासाने I A S I P S होण्याचा ध्यास घ्यावा, तसेच प्रत्येक शिक्षकाने आईच्या भूमिकेत येऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे, असे आवाहन माजी केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी आज येथे केले. भाजपा व कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने मुरबाड तालुक्यातील दहावी, बारावी, पदवी आणि पदव्युत्तर परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी आणि कला क्रीडा क्षेत्रातील विशेष प्रावीण्य मिळविणाऱ्या व्यक्तिमत्वांचा गौरव करण्यात आला आहे. कार्यक्रमात कपिल पाटील बोलत होते. यावेळी माजी मंत्री जगन्नाथ पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष मधुकर मोहपे, जिल्हा परिषदेचे सदस्य उल्हास बांगर, सुभाष घरत, भाजपाचे तालुकाध्यक्ष जयवंत सूर्यराव, माजी नगराध्यक्ष किसन कतुरे, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा शीतल तोंडलीकर, ॲडव्होकेट वैशाली घरत, नारायण गोंधळी, बाळू हरड, दीपक खाटेघरे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी ॲडव्होकेट आदिती निटुरे यांनी विद्यार्थ्यांना करिअरविषयी मार्गदर्शन केले.
साधारणपणे भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशन मुरबाड तालुका यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे आज माऊली गार्डन या ठिकाणी दहावी आणि बारावी या वर्गांमध्ये जे पहिले आणि दुसरे विद्यार्थी आलेले आहेत आणि त्याचबरोबर विद्यापीठांबरोबर विद्यापीठामध्ये ज्यांनी काही नाविन्य मिळवलेलं आहे अशा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे या सत्काराला उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे. निवडणुकीनंतर प्रथमच कपिल पाटील साहेब या ठिकाणी मुरबाडमध्ये आज कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले आहेत. परंतु आपल्या सगळ्यांना त्या निमित्ताने सांगू इच्छितो की निवडणुकीमध्ये यश अपयश आपल्याला प्राप्त होते, पण नव्या उमेदीने आपण खऱ्या अर्थाने पुढे येऊन कामाला लागलो पाहिजे ही मुख्य भूमिका घेऊन या ठिकाणी आदरणीय कपिल पाटील साहेब आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले आहेत. खरं म्हणजे फार मोठा रिस्पॉन्स आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्यांच्या भाषणामध्ये आपल्याला माहीत आहे का माणूस ना उमेद न होता आपण असलेल्या परिस्थितीवर मात करून पुढे आपली घोडदौड केली पाहिजे अशी भूमिका घेऊन आज या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी कपिल पाटील साहेब, जगन्नाथ पाटील साहेब, उल्हास भाऊ असतील, त्याचबरोबर आमचे सुभाष अप्पा असतील, असे जुगल जागोटे असतील, असे सगळे नेते या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते. पण उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद या त्या निमित्ताने मिळालेला आहे. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशन अनेक वर्ष आम्ही सामाजिक सेवेमध्ये आहोत आणि ही सेवा सतत पुढच्या काळापर्यंत आम्ही कार्यरत ठेवू आणि समाजाचं सर्वांगीण हित करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला जो जो प्रयत्न करता येईल तो प्रयत्न कपिल पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. खरं म्हणजे पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आरोग्य शिबिरे असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक बाबी असतील, त्या बाबीवर मात करून आम्ही पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने सामुदायिकरित्या काम करू. आणि हे जे अपयश आलेलं आहे हे अपयश यशामध्ये कसं पुढच्या काळामध्ये रूपांतर करता येईल ही भूमिका घेऊन आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवू आणि आमच्या पुढच्या काळामध्ये या दोन्ही ज्या संघटना आहेत त्या ठिकाणी कपिल पाटील फाउंडेशन असेल, भारतीय जनता पार्टी असेल, या दोन्ही संघटना निश्चितपणे समाजाच्या हिताचं काम करतील असा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो.
आतापर्यंत किती विद्यार्थ्यांना आपण अं, हे बॅग्स?
आजच्या आजच्या या कार्यक्रमामध्ये जवळजवळ पाचशे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बॅगांचं वाटप केले. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने तालुक्यातल्या ग्रामीण भागातील हजारो विद्यार्थ्यांना याचा लाभ या निमित्ताने झालेला आहे. खरं म्हणजे पुढच्या काळामध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम करून अधिकाधिक विद्यार्थ्यांना कसा लाभ देता येईल ही भूमिका आमची पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं असेल. परत एकदा या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या संघटनेने जो कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि त्या कार्यक्रमामध्ये जे यश प्राप्त झालेलं आहे तर त्यानिमित्ताने आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्ताने धन्यवाद देतो. हा कार्यक्रम यशस्वी झाला आणि सगळे लोक या ठिकाणी आले आणि आम्हाला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे आणि म्हणून सगळ्यांचे या निमित्ताने आभार व्यक्त करतो.
Bureau report, Indian T V News.